MH food diary चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पोपटी बनवणार आहे. पोपटी बनवण्याची प्रोसेस, काय काय पदार्थ त्यासाठी लागतात, कोणकोणते, मटका तर एकदम इम्पॉर्टंट आहे, ते पूर्ण आपण आता जाणून घेऊया व्हिडिओमध्ये कशा ही प्रोसेस.
काका गाणं बघा, बोला लग्नातलं एक.
आणि पोपटी बनवण्यासाठी आपण शेतामध्ये रानामध्ये त्याचा बेत केला तर अतिउत्तम.
मला माहिती
मित्र आणि पोपटी याचे एक अतूट नाते आहे.
नाही हो, त्यातच मी
तर आपण बघूया पोपटी बनवायची प्रोसेस पूर्ण. असा आपण मटका घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे आणलेले सर्व सामान त्याच्यामध्ये अशा प्रकारे ॲड करायचं आहे.
तेवढे पण
तर त्यासाठी लागणारे काही साहित्य किंवा मटेरियल जे असतं ते
तात्या
मटरच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, बांबुर्डीचा पाला, त्याच्यानंतर चिरलेला कांदा, चिरलेले बटाटे, अंडी,
उपरी टाकायचं
तो काय तो टिकलाच नाही.
मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन, थोडासा ओवा, मीठ आणि एक मातीचं मटकं, असं हे सामग्री आहे. तर अशा प्रकारे मटक्यामध्ये हे सर्व टाकून घ्यायचं, एक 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 सिस्टमॅटिक.
सर्वात झालं वरती
चिकन मॅरिनेशन करून ठेवण्यासाठी आपण धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, तंदुरी मसाला, आलं लसूण पेस्ट, थोडंसं अंडं, कॉर्नफ्लॉवर, थोडंसं बेसन पीठ असं करून मॅरिनेशन करायला ठेवू शकते 1-2 तास.
काय ते बघ तिथं केलेलं.
आणि ते सर्व मिश्रण चिकन, अंडी आणि आपण आणलेल्या पाला आणि शेंगा हे सर्व अशा मटक्यामध्ये भरून घ्यायच्या.
हा
पोपटी बनवणे आणि खाणे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये एक वेगळीच मजा राहते
सांगितलं पोळाचा
आणि शेतामध्ये रानामध्ये याचा बेत अतिउत्तम.
आपटली तुम्ही येताना.
हवा हा एक हे झालाय, हे मडकं लागलंय,
आणलं तुम्हीच ना.
अंडी एकदम
कोण घेऊन
तो हे झालाय.
हळूवारपणे त्याच्यामध्ये ठेवायचे, कारण की ते फुटले
काय नाही तर नाही, ते बाहेर गेलं.
तर ते पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होऊन त्याची मजा जाऊ शकते.
फ्लेवर येईल.
साईडून पूर्ण पाला पण लावलेला आहे, त्याच्यामुळे त्याला सपोर्ट थोडासा मस्त असा भेटतो.
कोणी आणली?
हा एक
तोच खाणार. अरे त्यानंच आणलेलं आहे तो एक शब्द.
पोपटीमध्ये
मडका याचा लागलाय, माझा नाही.
आपण शेंगा, अंडी, बटाटे आणि चिकन हे सर्व गोष्टी टाकल्यामुळे सगळ्या गोष्टींचा एक मस्त असा फ्लेवर येतो.
मडका यांनी टोकलाय. हे चला झाली आहे, हे करा.
कोकणात बनवला जाणारा हा एक थंडीमधला फेमस पोपटी
एक राहिली. मसाला बिसाला का टाकायचा नाही ना? संडे स्पेशल मिक्स
पदार्थ आहे. तर एकच नंबर
प्रत्येक थराला मीठ टाकत जात.
पार्टीसाठी खूप छान असा पोपटी नियोजन. मीठ असा पूर्ण लेअरला थोडं थोडं ॲड करून घ्यायचं.
एवढा अजून एवढा खाली राहिला तेवढा भरायला लागेल.
बरं, मोठा झाला.
मोठा आहे मिळ.
आता आपलं हे पूर्ण भरून झालेलं आहे. तर आता आपण हे एका ठिकाणी ठेवून त्याला वरून सर्व पाळा काही थोडा प्रकारे लाकडं हे ठेवून त्याला आग लावून असं पूर्ण आपण आता त्याला शिजवून घेणार आहे. एकदम वेगळी आणि अनोखी पद्धत पोपटी बनवण्याची. तुमच्यापैकी कोणी कोणी पोपटी एन्जॉय करतं नक्की सांगा कमेंट करून. अशा प्रकारे त्याला लाकडं पाला लावून आपल्याला पूर्ण हे करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण पोपटी आणि त्याच्याचबरोबर कौलावरती चिकन मॅरिनेशन केलेलं काही आपण
हा, तो टाक आधी.
थोडंसं तंदूर पद्धतीचं बनवणार आहे, ते सुद्धा खाण्यासाठी खूपच मस्त टेस्टी लागतं.
मीठ लाव.
तसं हे तुम्ही ट्राय करू शकता.
यायला
मस्तपैकी असं पूर्ण पॅक करून घ्यायचं, जेणेकरून आतमधलं सर्व मटेरियल चांगल्या पद्धतीने शिजलं जाईल. आता याला आग लावून काहीच मिनिटामध्ये आपली पोपटी रेडी होणार आहे.
फाक पोवटी जो पण होळीला येणार नाही नेला हुंदरान लंगोटी र.
हे जरा जरा आतमध्ये बघा.
या ठिकाणी दुसऱ्या बाजूला
हे अरे काय मोबाईल टाकला.
कौलावरती चिकन फ्राय करायची प्रोसेससुद्धा चालू आहे. मॅरिनेशन केलेलं चिकन अशा प्रकारे आपली काही मिनिटामध्येच पोपटी तयार होणार आहे.
पेटला ना माठ, पेटला ना बस.
हे आहे मॅरिनेशन केलेलं चिकन. तर या ठिकाणी कौलावरती आपण चिकन फ्राय करत आहे. कौल ठेवून खालून आग लावून त्याच्यावरती थोडंसं असं तेल टाकून मॅरिनेशन केलेलं चिकन त्याच्यावर ठेवून काहीच मिनिटामध्ये ते एकदम मस्तपैकी शिजलं जातं आणि खाण्यासाठी एकदम टेस्टी एन्जॉयमेंट.
काढलेत काढलेत.
या ठिकाणी आपण सर्व चुलीवरती आणि शेतामध्ये याचा बेत केलेला आहे. खूपच एन्जॉयमेंट. सर्व मित्रमंडळी छान असे एन्जॉय करतायत, बनवण्याचा सुद्धा आनंद घेत आहेत. त्याच्यानंतर आपण पूर्ण झाल्यानंतर खाण्याचा सुद्धा आनंद. कौलावरती चिकन फ्राय करायचं चालू आहे. किती मस्त असं फ्राय होतंय बघा, छान प्रकारे.
आमचे मेन कुक.
इथे फोटो काढ. पहिला इथं फोटो काढ.
हे आमची मेन शेप. हा.
या ठिकाणी चालू आहे प्रोसेस. तोवर इकडे आपली पोपटी आता रेडी झालेली आहे.
थोडं उतरू दे.
तर आता काढून बघूया आपली पोपटी बाहेर शिजलेली आहे, कशी तयार झालेली आहे.
950.
खूप मेहनतीनंतर तयार झालेली पोपटी. मस्तपैकी शेंगा अंडी शिजून बाहेर पडले मस्त बघा.
हा हा.
पाला आपण टाकला असल्यामुळे थोडं पाला आपल्याला बाजूला काढून घ्यावा लागतो.
शिजले शिजले. अजून झिंगा
ही आपली पोपटी तयार झालेली बघा, मस्त शिजलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पोपटी बनवून एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
ही पानं आपली मस्त मोठी होती.
आपली पोपटी रेडी आहे. भेटूया आता आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही एन्जॉय करतो पोपटीला. Thank you, धन्यवाद.
कोकणी जेवण.
त्याच्यावर नाही लक्ष माझा आहे बघ.